पालघर या आदिवासी बहुल जिल्ह्यात सिकलसेल, ॲनिमिया आणि कुपोषण अशा आजारांवर आळा घालण्यासाठी विविध आरोग्य केंद्रात तपासणी शिबिरं आयोजित केली जात आहेत. याचाच एक भाग म्हणून डहाणू तालुक्यातल्या कॉटेज रुग्णालयाकडून इतर संस्थांची मदत घेऊन तपासणी शिबिरं आयोजित केली जातात. उपजिल्हा रुग्णालयात आयोजित या शिबिरांमध्ये महिला, बालकं आणि आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांची तपासणी आणि समुपदेशन केलं जातं. याच भागातल्या डोंगरी परिसरात आदिवासी नागरिकांमध्ये 40% लोक सिकलसेल आजाराचे वाहक असल्याचं निदर्शनाला आलं आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांनी लग्नाआधी सिकलसेलची तपासणी करावी असा सल्ला डॉक्टर नागरिकांना देतात.
कॅरियर स्टेट 40% आहेत आणि कॅरियर म्हणजे त्यांना आजार नसतो पण ते वाहक असतात आणि दोन वाहक अशांचं लग्न झालं तर येणाऱ्या पिढीला हा आजार होतो आणि इकडचे लोक एकमेकांमध्येच लग्न केल्यामुळे असे ह्याची जी काय म्हणतो प्रेव्हलन्स आहे हे जास्त आहे. अशा आमच्याकडे आता सध्या हा कार्यक्रम 2 वर्षापासून आम्ही इथे राबवतोय, म्हणजे 2022 पासून चालू केलेलं आणि आतापर्यंत 100 मुलं इथे रजिस्टर झाली आहेत ज्यांना आजार आहे आणि याच्यापेक्षा 4 पटीने जास्त मुलं कॅरियर आहेत जे येऊन इथे आम्ही त्यांच्या आईवडिलांना मार्गदर्शन करतो की पुढे जाऊन कसं लग्न करताना तुम्हाला जसं आपण कुंडली मॅच करतो तसंच तुम्हाला हा HB electrophoresis म्हणून हा रिपोर्ट तुम्हाला मॅच करायचा आहे. आपल्या देशात थॅलेसीमिया आणि सिकल सेल अनिमिया हे आपल्या पंतप्रधानांनी हा कार्यक्रमच राबवला आहे की 2030 पर्यंत आपल्याला आपल्या देशातनं हे आजार नाहीसे केले पाहिजेत.